तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Satpura पर्वताच्या पायथ्याशी वसलेल्या जळगाव जामोद शहर व तालुका परिसरात पोलीस व सैन्य भरतीची मैदानी तयारी करणाऱ्या युवकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. परंतु शहर व तालुक्याच्या ठिकाणी मैदानी तयारी करणाऱ्या युवकांसाठी क्रीडा संकुलाची उपलब्धता नसल्याने अनेक तरुण रहदारीच्या रस्त्यावर पोलीस तसेच सैन्य भरतीची तयारी करत असल्याची वास्तव शहरालगतच्या सर्वच रस्त्यावर दिसून येते. गेल्या कित्येक वर्षांपासून निवेदन आणि पाठपुरावा करून सुद्धा जळगाव शहरात कुठल्या सुखसुविधा तर नाहीतच, शिवाय साधे क्रीडा संकुल पण शहरात उपलब्ध नसल्याने योग्यता असूनही अनेक तरुण पोलीस व सैन्य भरतीपासून वंचितच राहत आहेत. अशा बिकट परिस्थितीतही जळगावच्या मातीतील उत्कृष्ट धावपटू ओपन ॲथलेटिक पंजाब म्हसाळ हे गावाचं नाव राज्यभर उंचावत आहे, ही अभिमानाची बाब म्हणावी लागेल. जळगाव शहर हे ग्रामीण आणि आदिवासी बहुल तसेच खारपान पट्ट्याने ग्रासलेले शहर आहे. पोलीस, आर्मी व इतर सरळ सेवा भरतीची तयारी करणाऱ्या मुलांना शेताच्या रस्त्याने धावावं लागतं, ही एक सर्वात मोठी खंत आहे. बरेचसे तरुण पहाटे अतिशय रहदारीच्या रस्त्यांवर मैदानी भरतीची तयारी करताना दिसतात. पहाटेचा वेळ असतो, त्यावेळी ट्रॅव्हल्स व इतर वाहने फार वेगाने वाहत असतात. 19 जानेवारी 2025 रोजी बीड जिल्ह्यात पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या 5 तरुणांना एका भरधाव ST बसने चिरडले, ज्यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला व दोघे गंभीर जखमी झाले होते. जळगाव जामोद शहरात अशी शक्यता नाकारता येत नाही, त्याआधीच प्रशासनाने जागृत होऊन एक सुलभ क्रीडा संकुल लवकरात लवकर उपलब्ध करून देण्याची मागणी शहर व तालुका परिसरातील युवक तसेच नागरिकांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.
नमस्कार, मी पंजाब मसाळ. सर्वप्रथमतः सर्वांना जय भीम, जय शिवराय. मी पंजाब मसाळ, ओपन ॲथलेटिक, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. मला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना हे सांगायचं आहे की मी गेल्या 2015 पासून युवकासाठी रात्रंदिवस धडपडत आहे. क्रीडा संकुलची गेल्या 2015 पासून मागणी धरून आहे. मुलांसाठी मी भारताच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त, आझादीचं महोत्सवानिमित्त मुलांचे रक्तदान शिबिर मी माझ्या मार्फत पार काढले. मी मॅरेथॉन स्पर्धेमध्ये कितीतरी जळगाव जामोद शहरामध्ये मी जळगावमध्ये मॅरेथॉन स्पर्धा घडवून आणल्या. समाजासाठी एक माणसाचं उसणं असते आणि समाजात प्रत्येकाकडून समाजासाठी काहीतरी एक योगदान झालं पाहिजे या हेतूने मी कार्य करत असतो. माझी मागणी आहे की बा जळगाव जामोद शहरामध्ये एक क्रीडा संकुल उपलब्ध झालं पाहिजे. आगामी काळात मायबाप सरकारने 20,000 पोलीस भरतीच्या जागा काढल्या, आर्मी भरतीच्या, सैन्य भरतीच्या, CRPF, CISF, ITBP, SSB, Assam rifle यासारख्या भरतीच्या जागा निघत आहेत. त्यामध्ये सातत्याने तरुण प्रवर्ग आहे हा रस्त्याने कुपाघाटील रस्त्याने किंवा इतर आजूबाजूने हा धावत असतो. यामध्ये हायवे रोडवरती पहाटे उठून तो धावत असतो. टिप्पर, बस, वाहन चालक हे काही निम्मे फार वेगाने असतात. अशामध्ये 19 जानेवारी 2025 रोजी बीड जिल्ह्यामध्ये एक दुर्घटना घडून आली, ज्यामध्ये पोलीस भरतीची तयारी करणारे जे 5 युवक होते ते ST भरधाव वेगाने होते आणि 5 जणांना चिरडून काढलं. यामध्ये 3 जणांचा मृत्यू झाला व दोन व्यक्ती हे गंभीर जखमी झाले. अशी घटना आपल्या जळगाव जामोद शहरामध्ये घडून येऊ नये यासाठी मी सातत्याने पुढाकार घेत आहे. एखादी गोष्ट घडल्यानंतर दुर्दैव व्यक्त करण्यापेक्षा माझी इथल्या जळगाव जामोद शहरवासियांना फक्त एवढीच विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर क्रीडा संकुल उपलब्ध करून देण्यात आलं पाहिजे. माझी मागणी कोणती चुकीची नसून जे समाजाच्या हितासाठी शरीर निरोगी राहिलं पाहिजे, आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, आपल्या इकडला युवक तरुण लोक फिरण्यासाठी, व्यायाम करण्यासाठी, एक्सरसाइज करण्यासाठी तिथं गेले पाहिजे, हा माझा हेतू असते. समाजाचं काहीतरी एक उसणं असते, त्या हेतूने मी क्रीडा संकुलची मागणी करत आहे. मला एक विचारायचं आहे की जळगावमध्ये जे स्टँडर्ड घरच्या जे स्त्री आहेत त्यांच्यासाठी जळगाव नगर परिषदमध्ये योगा क्लास खुलू शकते, फिटनेस क्लास भेटू शकते. जे वृद्ध लोक आहेत की त्यांचे जगण्याचे काहीतरी छोटेसे अल्प दिवस राहिले आहेत, त्या वृद्ध लोकांना जर नानांनी पाळणाघर भेटू शकते, तर माझा एक प्रश्न आहे, हा तरुण वर्ग आहे, हा देशाचं भविष्य आहे, तर मग यांच्यासाठी क्रीडा संकुल का भेटत नाहीये? मी गेल्या 2015 पासून क्रीडा संकुल जळगाव जामोद शहरामध्ये क्रीडा संकुल भेटण्यासाठी रात्र दिवस प्रयत्न करत आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना कळवतो की कोणतीही घटना घडल्यापेक्षा किंवा कोणती जीवितहानी न झाल्याच्या अगोदर आणि पश्चाताप व्यक्त केल्यापेक्षा जळगाव जामोद शहरामध्ये सुलभ क्रीडा संकुल उपलब्ध करून द्यावी ही विनंती करतो.